नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आम्ही खूप सुंदर अशा ठिकाणी चाललो आहे. सुंदर ठिकाण म्हणजे आम्ही देवाला चाललो आहे. ते देवाचं स्थान जागृत स्थान आहे, ते म्हणजे चौरंगीनाथ. नऊ नाथांपैकी एक नाथ चौरंगीनाथ. जाताना खूप सुंदर असे आपल्याला नदी, हिरवीगार झाडी वगैरे बघायला मिळतात. चौरंगीनाथ मंदिर हे सोनसळ सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात आहे. कराडपासून अवघे 22 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर नाथ संप्रदायातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. कराडपासून निघाल्यावर आपल्याला कारवे गाव लागतं. कारवे गावापासून आपण सरळ सरळ पुढे यायचं आणि शेनोली गावामध्ये यायचं. शेनोली गावामध्ये आल्यानंतर डाव्या साईडलाच आपल्याला एक पाटी लावलेली दिसते चौरंगीनाथची आणि तिथून लेफ्ट टर्न घेऊन आपण निघायचं. शेनोलीपासून वरती जातानाच मस्त आपल्याला सुंदर असा हिरवगार झाडांचा असा नजारा बघायला मिळतो आणि पुढे आल्यानंतर घाटही आहे. तो घाट उतरून आपल्याला खाली यायचे आहे. घाटातून जाताना फारच मजा येत होती आणि हिरवीगार झाडे, समोर डोंगर आणि खाली छोटीशी दिसणारी, छोटी नाही तर मोठी अशी दरी होती. ते सगळं बघत बघत आम्ही निघालो. कधी आम्ही घाटाच्या खाली उतरलो हे आम्हाला लक्षात आले नाही. आणि घाटातून खाली उतरल्यावर मोठी अशी कमान लागते ती सोनसळ गावातील. त्या कमानीच्या आत येऊन आपल्याला गावात मध्ये जायचं आहे. सरळ सरळ त्या रस्त्यानेच आपण पुढे जायचे. पुढे गेल्यानंतरच आपल्याला घरे लागतात. ती घरे सोडल्यानंतर पुढे आपल्याला छोटासा कच्चा रस्ता लागतो. तर कच्चा रस्त्याने आपण सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला वरती रस्ता दिसतो चौरंगीनाथचा. वरती आलो. वरती आल्यानंतर वरती सेल्फी पॉईंटही होता. सेल्फी पॉईंटवर जायचं कसं, मला तर भीती वाटत होती, कारण तो पायऱ्यांचा जो अँगल होता तो पूर्णपणे हलत होता. मग अगस्त्यचे डॅडाच पुढे गेले. त्यांना जाताना बघून आम्हालाही राहवलं नाही आणि आम्हीही वरती गेलो. वरतून तो दिसणारा नजारा आहे ना, तो शब्दात सांगू शकत नाही. तर तुम्ही बघा, खूप सुंदर असा नजारा दिसतोय आणि हिरवीगार झाडी, चारी बाजूला डोंगर आणि त्या डोंगरातून आम्ही जो रस्ता दिसतोय त्या घाट रस्त्यातून आम्ही वरती आलो. उशीर व्हायला म्हणून नको म्हणून आम्ही सेल्फी पॉईंटपासून खाली निघालो. खाली आल्यानंतर आपल्याला तिकीट घर लागते. इथे आपले पर तिकीट 10 रुपये घेता. आमच्या दोघांचे 20 रुपये घेऊन आम्ही पुढे आलो. पुढे रस्त्यानेच आपल्याला मोठीशी अशी कमान दिसते आणि समोरच असे सुंदर मंदिर दिसते. हे आहे चौरंगीनाथांचे मंदिर.
जसे की मी तुम्हाला सांगितलेच आहे, जेथे नाथपंथातील नवनाथांच्या पैकी एक असलेले चौरंगीनाथांची मूर्ती आहे. हे मंदिर चौरंगीनाथ हिल स्टेशन म्हणूनही ओळखले जाते, कारण मंदिर हे टेकडीवर आहे. निसर्ग, चिमण्यांचा, पक्ष्यांचा सगळा चिवचिवाट इतकंच आपल्याला ऐकायला भेटतं. बाकी सगळी इथे शांतताच आहे. मंदिराच्या आत जायच्या पहिलेच तुम्हाला मी मंदिर दाखवले. खूप सुंदर असे मंदिर आहे. बाहेरच मोठा असा नंदी दिसतो आपल्याला आणि तिथे झाडेही लावलेली आहे. सुंदर अशी झाडे वगैरे लावली आहे. वरतून आपल्याला सगळा नजारा बघायला मिळतो. तर चला तर आपण आत तर जाऊन बघूया. हे मंदिर नाथ संप्रदायासाठी एक पवित्र स्थळ आहे आणि चौरंगीनाथांना समर्पित आहे, जे मत्स्येंद्रनाथांचे शिष्य होते. चौरंगीनाथांना सारंगधर आणि पुरण भगत या नावानेही ओळखले जात होते. काय लिहिलेलं आहे की हातपाय तुटलेल्या अवस्थेत 12 वर्ष शिळेखाली बसून शिळेकडे पाहत नाम जपत तपश्चर्या केलेले हेच ते ठिकाण आहे. इथे नाथांचा चिमटा ठेवलेला आहे. आणि पाठीमागेच तुम्ही बघू शकतात किती सुंदर वाटते ना नदी. त्यानंतर याच्या बॅक साईडने आपल्याला शेनोली स्टेशन सुद्धा दिसते.
दर्शन घेतल्यानंतर समोर दत्तांचेही आपल्याला दर्शन भेटते. दर्शन वगैरे घेऊन आम्ही वरती निघालो, कारण आम्हाला तिथे माहिती घ्यायची होती. माहिती तर आम्ही घेतली आणि त्यानंतर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आलो. आतमध्ये अलाउड नव्हतं, त्यामुळे मला शक्य होईल तितकं मी बाहेरूनच व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. खूपच शांतता वाटत होती आणि तिथून निघण्याचं मनही होत नव्हतं. खूप वेळा निघायचं होतं, टाईम होतोय असा विचार करूनही आम्ही तिथेच बसून राहिलो, कारण थंडगार हवा येत होती आणि जे नैसर्गिक ठिकाणी मंदिर म्हटलं ना, तो खूपच भारी वाटतं. असं हे टेकडीवर असलेलं सुंदर असं मंदिर आहे. तर तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव तालुक्यात सोनसळ या गावामध्ये जाऊन चौरंगीनाथांचे दर्शन घेऊन आले आहात का? जाऊन आले असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि नसेल गेलात तर नक्की जाऊन या, खूप बघण्यासारखं आहे. इथेही आपल्याला जरा सेल्फी पॉइंट दिसला. मग आम्ही इथून वरती गेलो. काही पायऱ्या वरती चढून गेल्यावर आपल्याला वरतून सगळं काही दिसणार होतं, म्हणजेच डोंगर, हिरवीगार झाडी आणि रेल्वे स्टेशन. इथून खाली आपल्याला शेनोलीचे रेल्वे स्टेशन सुद्धा बघायला मिळत होते. मंदिराचे काम सुद्धा खूप सुंदर असे केलेले आहे. आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन निघालो. जाताना थोडीशी वेडी वाकडी वळणं आहेत आणि मग आम्ही सावकाशच निघालो. येतानाच आम्ही वडापाव घेऊन आलो होतो आणि मग त्या सेल्फी पॉईंटच्या इथे जाऊन आम्हाला वडापाव खायचा होता. आम्ही तिथून निघालो. निघाल्यानंतरच वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला पक्षी बघायला मिळाले आणि इथे घार सुद्धा बघायला मिळाली. खूप सुंदर सुंदर असे पक्षी तिथे रस्त्यावर उभे होते. अक्षरशः आम्ही गाडी थांबवून त्यांना व्हिडिओ काढले. त्यानंतर वडापाव खायला गेलो. वडापाव खात असतानाच अगस्त्य माझा खूप उड्या मारत होता. खाली मोठी दरी असल्यामुळे आम्ही आतमध्ये सेल्फी पॉईंटच्या इथे जाऊन बसलो आणि ह्या वातावरणामध्ये खायला वडापाव गरम गरम तर मज्जाच खूप भारी होती. येईपर्यंत थंड होणार वडापाव असे वाटले होते, पण नाही, थोडा तरी गरम होतात. मस्त मिरची आणि वडापाव ताव मारला. खाऊन वगैरे झाल्यानंतर व्हिडिओ वगैरे काढले आणि परतीच्या वाटेला निघालो. तर चौरंगीनाथांचे मंदिर कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि त्यांचे भक्त असाल तर नक्की नमो आदेश असा मेसेज टाकायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.